हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? तर आज अद्वैतच्या छोट्याशा भुकीसाठी करूयात एक वेगळा पदार्थ. अद्वैतला आज सकाळी उडीद वडे खायचे होते, तर त्यामुळं मग मी उडीद डाळ छान पद्धतीने धुवून भिजत घातली होती. जवळपास संध्याकाळपर्यंत म्हटलं तरी नाही म्हटलं तर सात आठ तास ती भिजली. त्यानंतर मग मी काय केलं, मिक्सर जारमधून ती अशी वाटून काढली घट्टसर एकदम. उडीद वडे करताना त्याची खूप पातळ नको आहे आपल्याला, तर घट्टसर हवी होती या पद्धतीने. मग एका छोट्याशा भांड्यामध्ये मी ती काढून घेतली आणि त्यानंतर ना छान पद्धतीने मी त्याला काय केलं, फेटून घेतलं. हे बघा, एकदा जवळून मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने. ह्याला खूप अशी स्मूथ पण नव्हते आणि जास्त भगरी पण नव्हते, सेमी आपण म्हणू शकतो या टाईपमध्ये होती ती. जास्त जाडसरही नाही आणि जास्त पातळ नाही. आणि ह्याला बघा, मी किमान पाच ते सात मिनिटं एकाच डायरेक्शनने कंटिन्युअसली त्याला मी फेटून घेतलं. का तर असं केल्यामुळे ती फुलते आणि वडे पण छान फुगतात. आणि मेन म्हणजे काय की याच्यात सोडा टाकायची गरज पडत नाही. शक्यतो सोडा आपल्याला अवॉइड करता आला तर बेटरच गोष्ट आहे. तर मी काय या उडीद वड्यामध्ये सोडा वगैरे घातला नव्हता, तरी ते छान फुलले होते. आणि जर आपण फक्त अशीच उडीद डाळ जी वाटलेली आहे ही जर याचे वडे केले तर ते काय करू शकतात की जास्त तेल ओढतात. त्यामुळे मग मी काय केलं, त्याच्यात चमचाभर बेसन पीठ घातलं जितकं बसेल असं त्याच्यामध्ये, आणि छान मस्तपैकी फेटून घेतलं. आता बेसन पीठच घालायचं का, तर नाही, कधी बेसन पीठ घालते किंवा मग तांदळाचं पीठ अवेलेबल असलं तर एक चमचा घालते. तांदळाचं पीठ एकच चमचा घालायचं, त्याने ते कुरकुरीत होतात, कमी तेल पितात. आणि जर बेसन पीठ घातलं तर बेसन पिठामुळं पण ते कमी तेल पितात. पण बेसन पीठ काय करायचं, पिठात बसेल तितकं आपल्याला घालायचं. हे बघा, या पद्धतीने सगळं मी त्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता ह्याने छान ते फुलेल पीठ आणि याला सोड्याची गरज पडणार नाही. आणि हे जे वडे आहेत ते बाहेर तुम्ही शॉपवर खातात अगदी तसे कुरकुरीत होतील, कम अगदी कमी तेलात होतील किंवा तेल पिणार नाहीत ते. ज्यावेळेस आपण सोडा किंवा इनो टाकतो ना, तर त्या केसमध्ये काय होतं की ते त्याच्यातलं पाण्याचं कंटेंट सगळं बाहेर जाऊस्तवर त्या डाळीतलं तर तेल ओढतं ते वडे, आणि ते तेल ओढल्यामुळं मग ते थोडेसे ऑइली होतात. त्यामुळे त्याच्यात थोडंसं आपण बेसन पीठ किंवा मग हे घालायचं, तांदळाचं पीठ, त्याने ते काय होणार नाही, तेलकट होणार नाही. चला, छान फेटल्यानंतर ना त्याच्यात मस्त अशी चिरलेली कोथिंबीर घातली, बारीक चिरलेल्या मिरच्या घातल्या, थोडासा कढीपत्ता घातला. तुमची मुलं तिखट खात नसतील तर मिरची अवॉइड करा त्याच्यामध्ये. त्यानंतर ना थोडेसे जिरे टाकले मी त्याच्यामध्ये. त्यानंतर ना आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत मीठ चवीपुरतं. अद्वैतपुरतेच करत होते थोडेसे, त्यामुळे मग मी थोडंसंच डाळ भिजत घातली होती. आता याच्यात मी चवीपुरतं मीठ घातलंय. तुम्ही बघू शकत असाल की मी जराही त्याच्यामध्ये सोड्याचा वापर केलेला नाहीये. आता या सगळ्या वस्तू पण मी छान पद्धतीने फेटून घेतल्यात. आणि एका साईडला मी काय केलं, हे पाच दहा मिनिटं मी ह्याला रेस्ट होऊ दिलं, तोपर्यंत चटणीची वगैरे तयारी करून घेतली. म्हणजे तोपर्यंत अजून थोडंसं ह्याला फुलायला काय होईल, टाईम मिळेल.
चला तर मग त्यानंतरनं काय केलं, एक कढई घेतली लोखंडी, गॅसवर ठेवली. त्यानंतरनं तिला छान तापवलं, त्याच्यामध्ये तेल टाकलं. शक्यतो मी तेल कमीच घेतलं त्याच्यामध्ये, कारण पुन्हा हे यूज केलेलं तेल पुन्हा कशाला यूज होत नाही. त्यामुळं मग खोलगट कढई घ्यायची, जेणेकरून खालच्या साईडला बऱ्यापैकी ते वडे काय होतील त्याच्यात डीप होतील. चला तर आता तेल छान पद्धतीने गरम होत आहे. आता रेसिपी फक्त उडीद वड्याचीच टाकणार आहे, यासोबत बनवलेली चटणी जी आहे त्याची रेसिपी मी वेगळी शेअर करेल तुमच्यासोबत. आता तेल गरम होण्याची वाट बघितली, छान पद्धतीने तेल गरम होतोपर्यंत तसंही आपलं जे पीठ आपण रेडी केलं होतं ते रेस्ट होतच होतं. त्यामुळं मग उडीद वडेसुद्धा आता आपले कसे येणार आहेत, एकदम छान पद्धतीने येणार आहेत, फुगणार आहेत, कलर छान येणार आहे. त्यानंतर बाहेरून असे क्रंची पण आतून सॉफ्ट होणार आहेत. आता उडीद वडे करायची म्हटलं सगळ्यात मोठी पंचायत त्याच्या आकाराची. पाण्यात हात बुडवला, त्यानंतर पीठ घेतलं, त्याला होल केलं आणि सोडले. या पद्धतीचे उडीद वडे झाले. तर त्याला सिंपल ट्रिक आहे की आपण सगळ्यांनाच माहिती आहे की आपण पळीला थोडंसं पाणी लावून त्यावर मग पीठ ठेवून त्याला होल करून आपण ते टाकू शकतो. पण कशाला उगीच भांडी भरवायची, त्यामुळे मी मला हाताने जमतील तसे मी टाकले. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की टेस्ट महत्त्वाची आहे टेक्स्चरपेक्षा, आणि घरीच बनवायचं त्यामुळे मग मी अद्वैतपुरते बनवणार होते, त्यामुळे मी जास्त काही तामझाम करत बसले नाही, जसे येतील तसे केले. पण जर पाहुणे वगैरे येणार असतील तर थोडंसं शेपमध्ये व्यवस्थित येण्यासाठी तुम्ही पळीचा वापर करून करू शकतात. किंवा मग आता तर मार्केटमध्ये ऑलरेडी ते मेदूवड्याचा पण किंवा उडीद वड्यासाठी एक चोऱ्या आलेला आहे, त्याच्यात पण तुम्ही ते पीठ भरलं तर डिरेक्टली ते एकदम प्रॉपर एकसारखे निघतात. चला तर या पद्धतीने आता आपण हे फ्राय करून घेतलेले आहेत मस्तपैकी. आता उडीद वडे म्हणजे असेच खावेत का, तर कधी कधी रस्सामध्ये उडीद वडे दिले जातात, तर ते गोल असतात आपले भज्यासारखे, त्या पद्धतीने काढले तरी चालेल. चला तर मग पटापट आपले राहिलेले सगळे उडीद वडे आपण काय करूयात, तयार करून घेऊयात आणि त्यानंतर न घेऊयात प्लेटिंगसाठी. हे वडे खायला खूप अप्रतिम झाले होते, टेस्टी झाले होते. नक्की या पद्धतीने करून बघा. याच्यात बेसन पीठ किंवा मग तांदळाचं थोडंसं पीठ जर तुम्ही घातलं तर ते छान होतात. हे बघा, मी अशा पद्धतीने टाकले होते, तुम्ही कुठल्याही पद्धतीने टाकू शकता. आता हे सगळे वडे जे आहेत ते व्यवस्थित मी फ्राय करून घेतल्यानंतर ना लास्टचा जो गाणं होता तो मी तुम्हाला नॉर्मल जे रस्सममध्ये उडीद वडे मिळतात गोल त्या पद्धतीने भज्यांसारखे, तो सुद्धा मी टाकून पाहिला होता. अद्वैत तर आता वेट करू शकत नाहीये, कारण सकाळपासून त्यांनी ते मागितलेले शाळेत जाताना आणि आल्यानंतर नाही त्याला ती आठवण झाली होती. पण मी त्याला थोडा वेळ संध्याकाळी करू वगैरे असं म्हणून मी त्याला बराच वेळ नादवलं होतं. आता जेव्हा मी हे करायला घेतलंय तर तो वाट बघतोय की कधी बनतील आणि कधी मी खाईल. तर त्यामुळे आता पटापट हे सगळं बनवूयात आणि त्यानंतर ना त्याला सर्व करूयात. हे बघा, या पद्धतीने गोलाकार जरी तुम्ही काढले तरी चालेल. टेस्ट मॅटर करते, त्याचं टेक्स्चर असं काही एवढं मॅटर करतं असं मला तरी वाटत नाही. सो मला जसे जमले तसे मी केले. आता माझ्याकडे ते जे मोल्ड आहे मेद उडीद वड्यांचं ते सुद्धा माझ्याकडे आहे, पण कशाला उगाच करायचेच थोडेसे होते, वाटीभर डाळ होती, त्यामुळं मग मी ते काही काढणं प्रेफर केलं नाही, जसे होतील तसे हातानेच केले. चला आता हे लास्टचे उडीद वडे होते, हे काढून घेऊयात व्यवस्थित त्याला फ्राय करून आणि त्यानंतर ना आपण प्लेटिंगसाठी घेऊयात.
उडीद वडे जर आपल्याला खाऊशी वाटले तर फक्त उडदाची जी डाळ आहे तिला भिजण्यासाठी काय जो वेळ लागेल पाच सहा तास, तेच फक्त टाईम कन्झ्युमिंग आहे. बाकी तर एकदम झटकीपट होतात. आणि जसं आपण इडली वगैरे या गोष्टींमध्ये पण सोडा घालतो तर तो सुद्धा आपल्याला अवॉइड करता आला तर बेटरच आहे. नेक्स्ट टाईम इडलीचं पीठ वगैरे मी तुमच्यासोबत शेअर करेल, त्याच्यातसुद्धा मी सोडा घालत नाही. चला तर मग आदूची छोटीशी प्लेट लावून झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण आता त्याला खोबऱ्याची चटणी देऊयात. ही खोबऱ्याची चटणी मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली आहे, याचा मी सेपरेट असा ब्लॉग नक्की टाकेल. आता त्यानंतर ना त्याला प्लेटिंग करूयात उडीद वड्याचे. त्यातल्या त्यात हे बघा या पद्धतीने आकार आले होते, ठीक होते, म्हणजे मला तरी व्यवस्थितच वाटले. चला तर मग तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कळवायला विसरू नका. आवडलं असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.